तुम्ही बघू शकता आज आहे पौर्णिमा. अ, सिद्धेश्वरा देवालयाच्या बॅकसाईडला जी इथून अशी झाडं वगैरे लावलेली आहेत, बरेचसे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. अ, मी शेळ्या घेऊन आलो इकडं, तर अ, इथंच अ, सरपंच, या गावचे सरपंच मला म्हटले की झाडे लावलेत बरं का, अ, शेळ्या तिकडे जाऊन देऊ नका झाडात, झाडं खातील बितील. आणि ते आता म्हणून ते आता गेले या संडास आहे ना याचं काम करायचं चाललं होतं, त्याचे पत्रे वगैरे आणायला गेले. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी भरपूर अशी झाडे लावलेले आहेत आणि अशाच रीतीनं बरीचशी झाडं लावलेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आता हे हे बेलाचं झाड आहे, हे दिसतं हे तुम्हाला, हे इथं बेलाचं झाड आहे, ते अं, चाफ्याचं झाड आहे आणि हा चिकूचं झाड आहे. आणि इकडं बरीचशी झाडं लावलेत, शोचे झाडं आहेत आणि बरेचसे लोक येतात. आज पौर्णिमा असल्यामुळे देवाला बरेच लोक येतात. रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, आमचा हा सिद्धेश्वर देवाचं महात्म्य जर तुम्हाला सांगायला गेलं, हा सिद्धेश्वर देव हा आमचा नेहमी हाकेला धावत असतो, भक्तांच्या नेहमी हाकेला धावतो आणि त्याच्या जर नावानं जर तुम्ही एखादा शब्द टाकला तर तो सत्य होतो. मी असाच अ, आता मी जर रविवारी पाणी घाला पाणी घालायला येतो देवाला आणि मी असंच देवाला, आता उद्याच्याला रविवार आहे बघा, तर मी असंच एक जणाला बोललो होतो की तो म्हणे मला पंढरपूरला जायचं आहे. तर मी देवाकडं आपलं असं म्हणलं, अं, सिद्धोबाचं सिद्धेश्वराचं नाव घेतलं आणि त्याला म्हटलं म्हटलं तू बिंदास श देवाला जा, पंढरपूरला जा. पण म्हटलं अहो माझी लई सासूबाई आजार आहे. म्हटलं तुझ्या सासूबाईला काय होत नाही आणि ती लगेच काय जात नाही. मी हा शब्द बोलून त्या माणसाला पंढरपूरला जाय जाण्यासाठी अं, सांगितलं आणि तो अक्षरशः माणूस पंढरपूरला गेला. पंढरपुरासनं मागं आला, घरी आला, तरी त्याचे तीन महिने सासूबाई जिवंत होती. मग विचार करा किती ताकद आहे सिद्धेश्वराच्या नावात. भरपूर अशी ताकद आहे सिद्धेश्वराच्या नावात. फक्त त्याचा नावाचा तुम्ही आसरा घ्या, बाकी काय करू नका. त्याच्यावर मनोभावे त्याच्यावर जीव लावा तुम्ही आणि जेवढ्या तुम्ही मनोभावे जीव लावशील तेवढा तुमच्या तो पाठीशी उभा राहतो. आणि सिद्धेश्वराचं जे हे जे दैवत आहे हे वास्तविकता बघायला गेलं तर जागृत दैवत आहे आणि या दैवताचा अं, कोणी सुकट आणि कोयना काठाला बसलेला बरं का, खूप छान अशी या ठिकाणी. आता मी वरती आहे, अं, त्याच्या डो म्हणजे त्याच्यावर वर एक टेक आहे, त्या टेकावरती आम्ही सिद्धेश्वर सिद्धेश्वर टेक असं म्हटलं जातं याला, सिद्धेश्वर टेक. त्या टेकावरती आहे मी आणि इथूनच आपल्याला कोयनेचं दर्शन होतं. आता नवीन पूल बांधलेलं आहे, सगळं इथूनच दिसतं आणि खूप बघण्यासारखा खूप छान नजारा इकडं बरं का. तुम्ही जर चुकून कधी या देवाला जर आला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं खूप चांगलं बघण्यासाठी खूप सुंदर असा अं, नदी आणि हे पूल समोर मोठा पूल नवीन बांधलेला आहे, जुना बांधलेला आहे आणि खूप बघण्यासारखं इकडे सुंदर निसर्ग देखावा खूप छान असतो इकडे. हा नदी शेजारी असले हिरवगार झाडी बघण्यासारखं खूप काय येतं. फक्त तुम्ही मित्रांनो जर आलाच तर या सिद्धे सिद्ध टेकाव कधी आला तर तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. बघा असं खूप छान छान बघायला जुगतं असते, निसर्गरम्य वातावरण असते इथे नेहमी. आणि जर तुम्ही आला तर या निसर्गाचा तुम्ही उपभोग घेऊ शकता मित्रांनो. तर चला, हा जर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ असला तर या आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.